प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या अकरा मार्चच्या भागामध्ये इकडे आता हर्ष घरी आलेला असतो आणि सावनी त्याला मॉडेलिंगचं विचारण्यासाठी आलेली असते आणि ती विचारत असते, काय रे तुझी अवस्था ही अशी कशी झाली, सगळी त्या बटाट्याकडून सुजल्यासारखी, काय झालंय काय? यावरती आता तो सगळा घटना सांगायला लागतो. आणि मुक्ता इकडे आली होती, महिला मुक्तीच्या माणसांना घेऊन आली होती आणि माझ्यावरती डोमॅस्टिक व्हायलन्सची केस टाकली आणि मला बेदम मारलं, मारून मला जेलमध्ये पाठवणी केली आणि तिथे पण मार खायला लागला. यावरती सावनी म्हणते, अच्छा पण मग तू घरी कसा काय सुटलास? अरे म्हणजे डोमेस्टिक व्हायलन्सच्या केसमधून असं पटकन सोडवता येत नाही किंवा जामीन पण मिळत नाही, मग तू कसा काय आलास? यावरती तो आता सांगायला लागतो, कारण माझ्याकडे अशी एक गोष्ट होती ना की त्याच्यामुळे मला त्यांना सोडावंच लागलं. यावरती सावनी म्हणते, गोष्ट? कसली गोष्ट? असं म्हटल्यावरती तो आता डिटेलमध्ये सांगायला लागतो. ज्या वेळेला मिहिकाची तब्येत बरी नसते त्यावेळेला तो आता मिहिकाची काळजी घेण्याची ॲक्टिंग करत असतो. मिहिका तू खाऊन घे ना काहीतरी, तुला जरा बरं वाटलं पाहिजे ना, अगं थोडंसं खाल्लंस तरच तुला बरं वाटेल, असं म्हणत तो मिहिकाला काही खायला देण्याचा प्रयत्न करत असतो. पण त्याच वेळेला मिहिका ते झटकायला लागते आणि आता मिहिका हे झटकते आणि तो तिला सांगत असतो, असं करू नकोस, तुला जर का स्वतःची काळजी घ्यायची असेल तर तुला खाऊन लवकरात लवकर बरं व्हायला पाहिजे की नाही, असं म्हटल्यावरती मिहिका त्याच्या हातातला ग्लास तो फोडून टाकते. हे सगळं आता तो उठतो आणि समोरच ठेवलेल्या एका शोपीसमध्ये एक कॅमेरा रेकॉर्डर ठेवलेला असतो, ज्याच्यामध्ये या सगळ्याचा व्हिडिओ बनवलेला असतो, तो काढतो आणि हाच व्हिडिओ त्याला अडीनडीच्या काळाला उपयोगात येणार म्हणून त्यांनी सेव्ह करून ठेवलेला असतो. आणि तो विचार करतो, ज्या वेळेला कधीही कंप्लेंट करेन ना, ही जेव्हा जेव्हा माझी कंप्लेंट करण्याचा साधा विचार जरी करेल त्याच वेळेला मी हा व्हिडिओ सगळ्यांच्या समोर आणणार, असं म्हणत त्याने तोच व्हिडिओ आता इकडे पोलिसांना दाखवत त्याने आता आपली सुटका करून घेतलेली असते की तिची मानसिक कंडिशनच ठीक नाहीये आणि त्यामुळे मला तिला व्यवस्थितपणे ट्रीट करावं लागते, तुम्ही हे पहा पाहिजे तर, असं म्हणत आता त्याने सिंपती गेन करत तिच्या विरुद्ध खूप मोठा पुरावा दिलेला असतो आणि मी किती काळजी घेतोय हे दाखवत त्याने त्या व्हिडिओच्या आधारावरती आपली सुटका करून घेतलेली असते. आता हे सगळं सावनीला तो सांगत असतो. त्यावेळेला सावनी म्हणते, तू ग्रेट आहेस, बरं ते सगळं जाऊ दे, मी तुझ्याकडे कशासाठी आले माहिती आहे का? म्हणजे मॉडेलिंगसाठी सई तयार आहे, सईला मी तयार केलेला आहे आणि मला फक्त तू मॉडेलचा नंबर म्हणजे त्या कॉन्ट्रॅक्टरचा नंबर दे ज्यांना मॉडेल हवी आहे, मी तिकडे जाईन आणि त्यांना सईच्या बद्दलचे सगळे फोटो वगैरे दाखवून आणते आणि मग लवकरात लवकर मॉडेलिंग सुरू करूया. यावरती हर्ष सांगतो, ठीक आहे मी त्यांच्याशी बोलणं करून घेतो, पण तू तुझं बोलणं झालंय का मुक्ता आणि सागर सोबत? यावरती ती सांगते, त्यांच्याशी बोलण्याची काहीच गरज नाहीये, सईची कस्टडी सध्या माझ्याकडे आहे ना, त्यामुळे मी या सगळ्यामध्ये काय करेन तेच पूर्व दिशा, तू नको त्याची चिंता करू. असं म्हटल्यावरती हर्ष म्हणतो ठीक आहे, मग हा नंबर घे, हा नंबर घेऊन तू जा. असं म्हटल्यावरती आता इकडे ती ताबडतोब सईच्या त्याच्याकडे मॉडेलिंग करायची आहे त्याच्याकडे जाण्यासाठी निघते. ज्या वेळेला ती त्यांच्याकडे जाण्यासाठी निघते तिला आता सईला तयार करून न्यायला लागणार असतं, कारण सईला अशाच पद्धतीने पाहिला तर त्याने मॉडेलिंगला नकार दिला तर, म्हणून तिला आता मॉडेलिंगसाठी तयार करून जायचं असतं. तोपर्यंत इकडे आता सागर येतो आदित्यच्या रूममध्ये. आदित्य काहीतरी होमवर्क करत असतो आणि तो म्हणतो काय रे काय करतोयस? यावरती तो सांगतो मुक्ता आंटीने मला होमवर्क दिलेला आहे तो करतोय. पप्पा मला एक गोष्ट सांगाल का, मुक्ता आंटी किती हुशार आहेत, प्रत्येक विषयामधलं त्याला सगळं समजतं, त्यांना प्रत्येक विषयामध्ये काहीही विचारलं तरी त्या सगळं सगळं सांगतात. यावरती सागर म्हणतो हो त्या हुशार आहेत म्हणूनच त्यांनी माझ्यासोबत लग्न केलंय ना. असं म्हटल्यावरती आता इकडे आदित्य हसायला लागतो. यावरती सागर म्हणतो चल बरेच दिवस आपण न पिझ्झा वगैरे काहीच खाल्लेलं नाहीये, त्यामुळे लवकरात लवकर बाहेर जाऊया, मार्केटमधून मस्तपैकी पिझ्झा आणूया. आणि असं म्हणत तो आता पिझ्झा खाण्यासाठी त्याला बाहेर नेत असतो. त्यावरती तो म्हणतो नाही पप्पा पिझ्झा नाही, हे बघा पावभाजीची भाजीनं पोळीमध्ये रोल करून मुक्ता आंटीने नवीन काहीतरी डिश बनवून दिले. यावरती सागर म्हणतो असं काय करतोयस, मी पिझ्झा पिझ्झा पिझ्झाबद्दल बोलतोय. असं म्हटल्यावरती मग आता तो सांगायला लागतो नाही पप्पा लहानपणापासून पिझ्झा बर्गर हेच सगळं खात खात मी मोठा झालोय, मम्माने दरवेळेला हे ऑर्डर केलं की खाणं यायचं, त्यामुळे आता मला घरचं खाणं खाऊ दे. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे विचार करायला लागतो सागर, म्हणजे मुक्ता तुम्ही किती ग्रेट आहात, धावपळीच्या याच्यामध्ये तुम्ही या सगळ्यामध्ये धावपळ करत सईसाठी इतकं सगळं करताय आणि त्याच्यातच त्याच्यातच या सगळ्यामध्ये आता तुम्ही आदित्यची पण किती काळजी घेताय, म्हणजे तुमची किती कौतुक करावं तितकं कमी आहे. असं म्हणत तो आता मनातल्या मनात मुक्ताचं कौतुक करत असतो. ज्या वेळेला तो मुक्ताचं कौतुक करत असतो आणि मनातल्या मनात तो आता मुक्ताची आठवण काढत असतो. इकडे तोपर्यंत सावनी चिडलेली असते आणि ती विचार करते ही मुक्तानं माझ्यावरती दरवेळेला काही ना काहीतरी कारस्थानं तिची चालूच असतात, काय करू, तिला त्रास देण्यासाठी ह्या बावळट रडूबाईचा वापर करू का, जेणेकरून हिला पण त्रास देण्यात येईल आणि हिला त्रास दिल्यावरती आता मला माझा पण बदला घेता येईल. असं म्हटल्यावरती आता इकडे सावनी डोक्यामध्ये बरोबर आता इकडे कोमलच्या काहीतरी वाईट साईड टाकण्याचा प्रयत्न करते. कोमल मिहीरला फोन करत असते आणि मिहीरला फोन करत असतात पण मिहीर काही तिचा फोन उचलत नाही. त्यावरती मग आता सावनी सांगायला लागते काय चाललंय, म्हणजे तुम्ही दोघं जण नवरा बायको आहात ना, एक रोमॅन्टिक कपल सारखे तुम्ही मला दिसतच नाही, म्हणजे काय सांगायचं तुम्हाला? अगं म्हणजे कसं असतं माहिती आहे का, रोमॅन्टिक कपलचं नातंच वेगळं असतं. कधी कधी आता नवरा ऑफिसला जायला निघतो, ज्या वेळेला नवरा ऑफिसला जाण्यासाठी निघतो त्याच वेळेला आता तो विचारतो काय करू, आज मी जाऊ की नको जाऊ ऑफिसला, काय करायचं आहे, नाही आज मी सिक लीवच टाकतो, आणि मग तो घरीच राहतो. अगं नवीन नवीन लग्न झालेल्या हे सगळं असं असतं, पण तुमच्या आयुष्यात मला तसं काही दिसतच नाहीये. तुझा नवरा तुझा नवरा मुक्ता वहिनीला विचारून सांगतो, स्वाती आत्तूला विचारून सांगतो, हे असंच बोलत बसतो, दादूस काय म्हणेल आणि हे काय करेल आणि तेच करत असतो. तुझं काय आहे, तुझ्या नवीन नवरी म्हणून त्याने कधी ट्रीट केलंय का? असं म्हटल्यावरती मग आता इकडे कोमलला वाईट वाटायला लागतं आणि तिच्या डोळ्यात पाणी येतं, कारण ही सिच्युएशन खरीच असते. या सगळ्यामध्ये तिला आता मिहिरचं वागणं हे आधीपासूनच खटकत असतं. हे सगळं चालू असल्यामुळे इकडे आता ती रडायला लागते, डोळ्यात पाणी आणते आणि आता सावनी म्हणायला लागते, हे बघ डोळ्यात पाणी आणून काही होणार नाहीये. तुला जर का या सगळ्यामध्ये आता नवऱ्याला मिळवायचं असेल तर हे असं रडूबाई होऊन चालेल का? अगं नाही नाही, तुला जरा त्याच्यावरती लक्ष ठेवायला पाहिजे, काय नक्की तो करतो, काय हे आहे, हे सगळं तुला समजलं पाहिजे. असं म्हणत ती आता मिहिरच्या बद्दल मनामध्ये आढी करण्या निर्माण करण्याचा प्रयत्न करत असते आणि इकडे आता कोमल या सगळ्यामध्ये अडकते आणि कोमलला खूप वाईट वाटत असतं. तोपर्यंत तिकडे गोदा येते. आली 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 गोदा एक्सप्रेस आली, जरा मला टेम झाला बरं का, अहो आमच्या वस्तीमध्ये. तोपर्यंत चिडलेली कोमल सांगते, तुम्हाला जे काही सांगायचं असेल ना ते सगळं तुम्ही त्या सावनीकडे सांगा, मला काही सांगण्याची गरज नाहीये, मला काही विचारण्याची गरज नाहीये, तुमचं जे काही आहे ते सगळं सगळं तिच्याकडे जाऊन बोलायचं आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे गोदारच्या लक्षात येतं काहीतरी गडबड झालेली आहे आणि या सगळ्यामध्ये आता कोमलची तब्येत तरी बरी नाही किंवा तिच्या मनात तरी काहीतरी चालू आहे. असं म्हणत ती आता निघून जाते आणि आली आली गोदा एक्सप्रेस आली, सावनी मॅडम बोला काय काम करायचंय, असं म्हणत ती सावनीच्या समोर येते. सावनी भलतीच चिडते, ए खबरदार खबरदार जर या सगळ्यामध्ये मला आता हे करण्याचा प्रयत्न केलास तर. त्यावर ती आता इकडे गोदा म्हणते, काय बोलून राहिलात मॅडम तुम्ही? त्यावर ती मग आता तो ती सांगायला लागते, तू जरा काय इथे खुट्ट वाजलं की जाऊन त्या मुक्तापर्यंत सगळ्या बातम्या पोचवतेस ना, तूच सांगितलंस ना सईला भाजल्याचं. यावर ती गोदा सांगायला लागते, नाही नाही मॅडम, अहो मी का सांगीन, मी नाही बाई काय सांगितलं, ह्या मुक्ता मॅडम पण अशा आहेत ना, उगाचच माझी नोकरी घालवायला बसल्यात, यावरती सावनी म्हणते, मग कोण सांगणार? तू कितीही एक्सप्लेनेशन दिलंस ना तरी मला विश्वासच बसणार नाहीये की तू हे नाही केलेलं आहेस, तूच केलेस, मला माहिती आहे. आणि आता या सगळ्यामध्ये सारवासारव करण्याचा प्रयत्न करू नको. ती इथे आली होती, इथे येऊन अख्खं घर जाळण्याचा तिने प्रयत्न केला, कळतंय तुला? तुझ्यामुळे मला आता माझ्या इथे भाजायला लागलं असतं. यावर ती चिडलेली आता इकडे सावनी तिला सांगते, तू आत्ताच्या आत्ता इथून निघून जा. त्यावरती मग आता नाटक करत गोदा सांगायला लागते, या बया, या मुक्ता मॅडमचं करू तरी काय मी, मी काय नाही सांगितलं आणि इथे येऊन माझ्या नोकरीवरती गदा आणतायत. नाही नाही, अशी बाई मी पाहिलीच नाही, असं म्हणत ती आता ॲक्टिंग करायला लागते. ॲक्टिंग करायला लागल्यावरती इकडे आता सावनी सांगते, बस झालं, तुझी ॲक्टिंगच पुरे झाली, तू आता मला काही ॲक्टिंग करून दाखवू नकोस, निघ आत्ताच्या आत्ता इथून निघ. असं म्हटल्यावरती आता ती सांगते, नाही मॅडम, अहो मी तुम्हाला सांगते ना, मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते की अहो नाही, ती मुक्ताच अशी आहे, मी नाही काय सांगितलं. तितक्यात सावनी ऐकत नसते. मग मिहीर येतो. मिहीर आल्यावरती तो सावनीचा हात पकडतो आणि त्यावरती तो सांगतो, हे बघ, तिने नाही सांगितले, जे काही सांगितले ते मी दादूसला सांगितले. त्यावरती सावनी चिडते आणि सावनी म्हणते, तू तू माझा भाऊ आहेस ना, तू माझा भाऊ असून सुद्धा या सगळ्यामध्ये आता माझ्याबद्दलची माहिती तिला सा-, त्याला सांगायला गेलास. यावरती तो सांगतो, मी नाही सांगितले, ज्या वेळेला मी सईला घेऊन चाललो होतो ना स्कूलमध्ये, तेव्हा ती मला म्हटली की मला पप्पांना सगळं सांगायचं आहे, मला फोन लावून दे, म्हणून मी सागरला फोन लावून दिला होता. तेव्हा सईने घडलेला सगळा प्रकार सांगितला. आणि तू यांच्यावरती काय राग काढतेस? यांच्यापेक्षा जास्त काळजी कोणी घेऊ शकणार नाही सईची, तुझ्यापेक्षा खूप जास्त काळजी त्या घेतात, तू काय काळजी घेशील ग? अगं तुला कधी नात्यांचं महत्त्व कळलंय का? म्हणून इतकी चांगली सगळी नाती असून सुद्धा तू त्या सगळ्यांना धोका दिलास, सगळ्यांना सोडून इथपर्यंत आलीस, आणि तुला काय कळणार ग नात्यांचं महत्त्व? असं म्हणत आता इकडे स्वतःचाच भाऊ मिहीर तिला आता खूप काही बोलतो. यावरती सावनी म्हणते, तू काय मला इथे लेक्चर द्यायला आलेला आहेस का? तू या सगळ्यामध्ये मला लेक्चर देऊन आता इकडे म-, नको ते काहीतरी करू नकोस. यावरती तो म्हणतोय, बघ तुला लेक्चर द्यायला मी आलो नाही, माझा टिफिन राहिला होता आणि तोच टिफिन घेऊन मी इकडे आलेलो आहे, टिफिन घेण्यासाठी आलेलो आहे, आणि यांच्यावरती राग काढू नको, या कुठेही जाणार नाहीत, यांच्या इतकी काळजी तिची तू घेत नाहीस, त्यामुळे ह्यांना मी कुठेही पाठवणार नाही. असं म्हणत चिडलेला आता इकडे मिहीर मु-, सावनीला चांगलाच धडा शिकवतो आणि आता तो मुक्ताकडे बघतो आणि सॉरी, खरंच माफ करा, सईची काळजी घेण्यासाठी तुम्हीच योग्य आहात, तुम्ही कुठेही जाऊ नका. आणि सावनी आता तरी सुधार, सोन्यासारखी पोरगी घरात आहे, तिची तरी काळजी घे, आत्तापर्यंत नाही घेतलीस, आत्तापर्यंत प्रत्येक वेळेला तिला आता हे करण्याचाच प्रयत्न केलास, या आता तरी घे, आता तरी तिची काळजी घे आणि आता सुधार, असं म्हणत तो आता डबा घेण्यासाठी आत जातो. ज्या वेळेला तो डबा घेण्यासाठी आत जातो तोपर्यंत इकडे आता, अ, कोमल काहीतरी आटपाटप करत असते आणि आता कोमलला तो म्हणतो आज मला खूप अस्वस्थ वाटते. यावरती कोमल म्हणते मग काय, मी तुला किती कॉल केले, एका कॉलचं पण उत्तर दिलं नाहीयेस, डबा मी इतका प्रेमाने बनवला तो सुद्धा विसरून गेलास. यावरती तो सांगायला लागतो काही नाही, मला जरा अस्वस्थ वाटते, मी जरा पडतो. यावरती कोमल म्हणते काम करू का, तुझं डोकं दाबून देऊ का मी? त्यावरती आता इकडे तो सांगायला लागतो नको नको माझं डोकं दाबून देऊस. यावरती कोमल म्हणते अरे असं काय करतोस, मी सांगते ना डोकं दाबून देते म्हणून. यावरती तो चिडतो आणि चिडून सांगायला लागतो तुला किती वेळा सांगू मी, किती वेळा सांगू की नको म्हणून, मला शांतपणे पडायचं आहे. असं म्हणत तो तिकडून निघतो. कोमलला झटका बसतो आणि कोमलच्या हातामधली सगळी पुस्तकं खाली पडतात. पुस्तकं खाली पडल्यावरती कोमल आता खाली वाकण्याचा प्रयत्न करते तर त्या तिच्या पडलेल्या पुस्तकातून एक आता फोटो खाली पडतो आणि जो फोटो असतो मिहिका आणि मिहिरचा. तो फोटो बघून आता मात्र कोमल अस्वस्थ होते आणि जे सावनीने तिच्या मनात भरवलेलं असतं ते तिच्या मनामध्ये पुन्हा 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 आता यायला लागतं. हे सगळं चालू असताना इकडे आता मुक्ता सांगायला लागते मॅडम बोला, कायले तुम्हाला खायला करून आणू, तुम्ही बोला तरी कायले करू ते, तुम्ही मला सांगा फक्त काय करायचं ते. त्यावरती इकडे आता सावनी सांगायला लागते तू काय करू नकोस, मला माहितीये काही झालं तरी सुद्धा तू या सगळ्यामध्ये मुक्ताची त्या खबरीच आहेस, तू मुक्तापर्यंत सगळ्या बातम्या नेऊन पोचवतेस. यावरती ती सांगायला लागते गोदा नाही ओ मॅडम, त्या मुक्ता मॅडमना भरपूरच हे आहे, दुसऱ्याचं कधी चांगलं झालेलं बघवतच नाहीये, त्या या सगळ्यामध्ये आता मला फक्त नोकरीवरून काढण्यासाठी बघतायत. यावरती आता इकडे सावनी सांगते हे बघ तुझ्या ना बाबतीत मला खूप संशय यायला लागलेला आहे, तू या सगळ्यामध्ये काय करतेस ही गोष्ट मला आता समजायला लागलेली आहे. मी खरं सांगू का तर तू मात्र आता जे काही करतेस ना ते सगळं सगळं तिच्याच सांगण्यावरून करतेस. खबरदार खबरदार, आत्ताच्या आत्ता इथून निघून जा. यावरती आता इकडे सांगायला लागते, लगेचच मुक्ताला सांगायला लागते, गोदा सांगायला लागते खबरदार तुम्ही काहीतरी बोलू नका, मी या सगळ्यामध्ये त्यांना आता सोडणारच नाहीये, म्हणजे घोबड तोंड्याच्या असं म्हणत ती आता चाकू घेते आणि सावनीवरती चढते आणि सावनी हादरते, हे काय आहे? यावरती ती म्हणते अहो मॅडम तुम्ही नाही, त्या मुक्ता मॅडम, घोबड तोंडाच्या त्या मुक्ता मॅडम या सगळ्यामध्ये आता अशा वागतायत आणि मला अडकवतायत का? नाही नाही, मी या सगळ्यामध्ये ना सोडणारच नाहीये त्या घोबड तोंडाच्या मुक्ता मॅडमना. बघा आता जाऊन असा कसा त्यांना जाब विचारते ना, काले माझी नोकरी आता घालवण्यासाठी तुम्ही ते बसलेला आहात म्हणून काले मला त्रास देताय. आता इकडे सावनी मॅडम इतक्या चांगल्या आहेत आणि माझी त्या इतक्या चांगल्या पद्धतीने काळजी घेतायत, मला इतक्या छान पद्धतीने ट्रीट करतायत आणि तुम्ही काले आमच्यामध्ये विष कालवून चाललायत. थांबा आत्ताच्या आत्ता जाऊन ना त्याले मी जाबच विचारते, माझ्या सावली मॅडमले का त्रास देतायत असं म्हणत इकडे आता गोदाने चाकू उगारत सावनीच्याच अंगावरती हल्ला बोल केलेला असतो. सावनी म्हणते नाही नाही असं काही नाहीये, बाजूला होतो. यावरती ती सांगते नाही हो मॅडम, तुम्हाला नाही हो, मी त्या मुक्ता मॅडमले असं सांगणार आहे. यावरती सावनी म्हणते जा जा, तू तिला काय सांगायचं ते सांग, इथे मला नको काय येऊन सांगू, पहिला हा चाकू लांब कर लांब कर. यावरती ते सांगायला लागते हो चाकू लांब करते, तुम्ही एवढा काले घाबरायला लागलायत, असं काहीही होणार नाहीये, मी तुम्हाला काय हे करेन असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ती सांगायला लागते मी जाते, सईला सुट्टी आहे ना आज, आज सईला बुट्टी असल्यामुळे मी उशिरा आले, नाहीतर माझ्या इकडे ना खूप मोठा गोंधळ झाला होता आणि गोंधळ झाल्यामुळे मला आता इकडे यावं लागलं उशिरा, म्हणजे आमच्या चाळीमध्ये जरा गोंधळ झाला होता. यावरती ती सांगते जा जा, तुला जे काय करायचं ते कर जा असं म्हटल्यावरती आता इकडे सावनी विचार करायला लागते काय बाई आहे डेंजर, हिला सांभाळणं म्हणजे महाकठीण काम आहे. अजूनही सावनीच्या लक्षात नसतं आलं की इकडे ही बाई म्हणजेच मुक्ता आहे आणि ती सांगते हे बघ आता उशीर झालाय तर झालाय, तुला एक काम करायला लागणार आहे, तुला ताबडतोब जाऊन आता सईला तयार करायला लागणार आहे. यावरती आता इकडे मुक्ता विचारायला लागते तयार करायला म्हणजे कशासाठी तयार करायले, तशी तयार करेल ना मी तिला, शाळेत जायचंय ट्युशनला जायचंय. त्यावरती ती सांगते नाही नाही शाळा ट्युशन काही नाहीये, आज तिला मॉडेलिंगला जायचंय, मॉडेलिंगला. यावरती आता मुक्ताला धक्का बसतो, म्हणजे ही बाई आता माझ्या मुलीकडून मॉडेलिंग करून घेणार. आणि मुक्ता म्हणते मॉडेलिंग मॉडेलिंग. यावरती आता सावनी चिडते आणि तुला काय झालं, तुला कशाला झटका बसायला पाहिजे, ती मॉडेलिंग करणार आहे तर तुझा काय संबंध, करू दे ना तिला मॉडेलिंग. त्यावरती आता इकडे मुक्ता म्हणायला लागते नाही म्हणजे काय ते मॉडेलिंग. आणि आता यावरती लगेचच बोलायला लागते की ती नाही नाही तुला नाही फरक पडत आहे, जा भरपूर पैसे मिळतात, तुला माहिती आहे का या सगळ्यामध्ये एक मॉडेलिंग केलं ना तर या सगळ्यामध्ये आता दोन लाख रुपये मिळतात, तशी तिला तयार कर एकदम जबरदस्त. ज्या वेळेला आता इकडे मॉडेलिंगसाठी तिला घेऊन जाईन ना त्याच वेळेला तिला आता समजेल, त्यांना समजलं पाहिजे की माझी मुलगी एकदम जबरदस्त आहे आणि या सगळ्यामध्ये ती मॉडेलिंग बन मॉडेल बनण्याच्या लायकीची आहे. यावरती आता इकडे विचार करायला लागते मुक्ता किती नीच बाई आहे, नीच बाई आहे म्हणजे या सगळ्यामध्ये स्वतःच्या मुलीचा वापर करते आणि आता स्वतःच्या मुलीचा वापर करून ती आता तिला मॉडेलिंगच्या याच्यासाठी हे करायला लागते. कमाल झाली कमाल, म्हणजे तुला किती हे करावं हे काही कळतच नाहीये. यावरती मग आता इकडे मुक्ता विचार करते अच्छा या बाईला मॉडेलिंग करण्यासाठी सईला न्यायचं आहे ना, मीच हिला दाखवते कशा पद्धतीने ही मॉडेलिंग करू शकते. मुक्ताच्या डोक्यात जबरदस्त प्लॅन असतो आणि मुक्ता आता तो प्लॅन वर्कआउट करण्यासाठी तयार असते.
ज्या वेळेला मुक्ता तो प्लॅन वर्कआउट करायला लागते ती आता सावनीच्या याच्यामध्ये जमालगोटा टाकते. सावनीच्या ह्याच्यात जमालगोटा टाकून तिने आता सावनीला डिसेंट्री चालू केलेली असते, जेणेकरून सावनी या सगळ्यामध्ये जाऊ शकणार नाही मॉडेलिंगसाठी, म्हणजे तिला घेऊनच जाऊ शकणार नाही. आणि ती सावनीला म्हणते, मॅडम घ्याले, तुम्हाला सरबत बनवले, पिऊन तर बघा. सावनी सरबत पिते आणि एकदम जबरदस्त झालेलं आहे असं म्हणत गटागटा पिऊन टाकते. त्यावरती मुक्ता सांगते लवकरात लवकर प्या. इकडे सावनीला डिसेंट्री चालू होते. ज्या वेळेला सावनीला डिसेंट्री चालू होते त्यावेळेला मात्र आता इकडे सावनी सांगते मला नाही वाटत की आज मी या तिकडे जाऊ शकेन, आणि मुक्ताचा प्लॅन यशस्वी झालेला असतो.